नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन. हैदराबाद येथील किम्स रुग्णालयात घेतला अखेरचा श्वास. नाशिकमध्ये सलग तिसऱ्या दिवशी पाऊस. गंगापूर धरणातून 8400 घनफूट विसर्ग. गोदावरी दारणा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. काँग्रेस नवी मुंबईच्या 2 जागा लढणार, नाना पटोलेंची परिवर्तन सभेतून घोषणा. महापालिका एफडी गोळा करण्यासाठी नाही, दरेकरांनी आदित्यला सुनावलं. जयंत पाटील अजित पवारांच्या बाजूने, अजित पवारांचं सोडा, तुमच्या हातात काय, सदाभाऊंच्या टीकेला जयंत पाटलांचं उत्तर. पांडुरंगाच्या दर्शनाचा गाजावाजा करत नाही, वारकरी संमेलनात बोलले शरद पवार. पंतप्रधानांनीच केलं महिलांचं औक्षण, जळगावातल्या कार्यक्रमात अनोखं दृश्य. महिलांवर अत्याचार करणाऱ्याला सोडू नका, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आदेश. मनसेतल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं पटेना, राजमंचावर येताच राडा, बुलढाण्यात घडला प्रकार. पुण्यात पोलिसावरच कोयता टोळीचा हल्ला, हल्ल्याच्या निषेधार्थ राशप करणार आंदोलन.